शासकीय कार्यालयात घेतली जाणारी लाच आणि कोणी यासंबंधी तक्रार केलीच तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत केल्या जाणाऱ्या कारवायांची महाराष्ट्रातील आकडेवारी पाहता दोन हजार तेवीसमध्ये अशा लाचखोरीच्या प्रकरणात पुणे जिल्ह्यापाठोपाठ सोलापूर राज्यात दुसऱ्या क्रमांकावरती आहे. विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्यात या वर्षभरात लाचखोरांना पकडण्यासाठी एसीबीने जे सापळे लावले अशा एकूण बत्तीस प्रकरणातील पंचवीस जण चक्क सरकारी कार्यालयातच लाच घेताना जाळ्यात अडकले आहेत. याच काळात पुण्यात बासष्ट जणांवर कारवाई करण्यात आली. शासकीय कार्यालयात विशेष पोलीस, महसूल, नागरी सुविधा पुरवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पाटबंधारे किंवा जलसंधारण विभाग यांसारख्या विभागात सामान्य माणसाचा विविध कामानिमित्त किंवा प्रमाणपत्रांसाठी सतत राबता असतो. शिवाय काही कार्यालयात लाभाच्या सरकारी योजनांसाठी सामान्य माणूस सतत खेटा घालत असतो. या लोकांची कामे करून घेण्यासाठी अनेकदा शासकीय कर्मचारी लाच घेतात, परंतु यासंबंधी थेट तक्रारी करणाऱ्यांचे प्रमाण अत्यंत कमी असल्याने मोजकीच प्रकरणे समोर येतात. दरम्यान दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षभरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी साताऱ्यात पंधरा, सांगलीत वीस तर कोल्हापुरात तेवीस जणांविरुद्ध कार्यवाही केली. सोलापूर जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन हजार तेवीस या वर्षात एकूण तेहतीस जणांना रंगेहात पकडले. यात वर्ग दोन दर्जाचे सहा, वर्ग तीन दर्जाचे चोवीस तर वर्ग चारच्या दोन कर्मचाऱ्यांचा समावेश होता. शासकीय कार्यालयातील एखाद्या कामासाठी कोणी अधिकारी कर्मचारी आर्थिक किंवा वस्तूच्या स्वरूपात लाच मागत असेल तर सोलापुरातील रंगभवन चौकात असलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागात थेट संपर्क साधून तक्रार करता येईल. शासकीय कार्यालयातील एखाद्या कामासाठी कोणी अधिकारी कर्मचारी आर्थिक किंवा वस्तूच्या स्वरूपात लाच मागत असेल तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी थेट संपर्क साधावा. शिवाय या विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करण्याचीही सुविधा आहे. अशा कारवाईत तक्रारदाराचे नाव गुपित ठेवले जाते. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी नागरिकांनी तक्रार देणे आवश्यक असल्याचे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केले आहे.